यंदा महायुतीचं मात्र दोन हजार एकोणतीसला हे भाजपचं सरकार असेल अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलंय. कसं पाहता याकडे?
ते कसं पाहतो म्हणजे तुम्ही जसं पाहता तसंच मी पाहतो. ह्यामध्ये प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आम्हाला आमचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, भाजपला त्यांचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, शिवसेनेला शिंदेसाहेबांना त्यांचा पक्ष, उद्धवजींना त्यांचा पक्ष, पवारसाहेबांना त्यांचा पक्ष, काँग्रेसला त्यांचा पक्ष, असं सगळ्यांना सगळ्यांचे पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आज ह्या सगळ्यांचं एक परिस्थिती आहे की एका पक्षावर सरकार येऊ शकत नाही. महाराष्ट्राची पा राज्याची राजकीय आणि भौगोलिक परिस्थिती फार वेगळी आहे, इतर राज्यांची वेगळी. इतर राज्यांमध्ये एका पक्षाचं सरकार येतं. केजरीवाल पंजाब घ्या, दिल्ली घ्या, पश्चिम बंगाल घ्या, आंध्र प्रदेश घ्या, तेलंगणा घ्या, कुठंही कर्नाटका घ्या. पण इथं मात्र एका चंद्रा इथं स्टॅलिन घ्या, तामिळनाडू. तुम्ही पहा पत्रकार मित्रांनो, तुम्ही पण कधी विचार केला नसेल, एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर, नीट माझं ऐका, एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर जवळपास पुढच्या महिन्यात चाळीस वर्ष होतील ह्या राज्यामध्ये एका पक्षाचं सरकार आलेलं नाही. नव्वदला मी पण निवडून आलो, तुम्ही आलो होतो का नव्वदला? नव्वदला तिथं काँग्रेसला सात जागा कमी पडल्या. अपक्ष सुभाष अण्णा कुल, तोताराम कायंदे असे अनेक मान्यवर एकत्र केले आणि ते सरकार बनवलं. हे झालं पंच नव्वदला. पंच्याण्णवला तुम्हाला माहिती आहे एकशे पस्तीस का काहीतरी जागा भाजप शिवसेनेच्या आल्या, नऊ अपक्ष घ्यावे लागले, ज्यावेळेस पंचेचाळीस अपक्ष निवडून आलेले होते. म्हणजे पंच्याण्णवला ते नव्याण्णवला आमच्या होत्या अठ्ठावन्न, काँग्रेसच्या होत्या पंच्याहत्तर आणि त्यांच्याही दोघांच्या कमीच होत्या, त्याच्यावर सरकार त्यांना करता आलं नाही. मग आम्ही शेकापाला घेतलं आणि इतर काही सहकारी मित्रांना जनता पक्षाला घेतलं आणि सरकार केलं, समाजवादीला. अशा सगळ्या घटना आहेत ना, त्याच्यामुळं इतर राज्याची परिस्थिती वेगळी आहे, महाराष्ट्राची पूर्णपणे परिस्थिती वेगळी आहे. परंतु कार्यकर्त्यांना मॉरल वाढवण्याच्या करता की बाबा पुढं आपल्याला करायचं आहे असं असं ते सांग म्हणजे त्या हेतूने सांगितलं असेल, मला माहिती नाही. परंतु त्यांना त्यांचा पक्ष सिंगल लार्जेस्ट पार्टी करण्याचा आणि पूर्णपणे बहुमत आणायचा बहुमतात आणायचा अधिकार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.